जिथं मुक्कामाच्या गाड्या थांबतात त्याचे दरवाजे वगैरे आत्ता सध्या उघडे आहेत आणि जिथं गाड्या आपल्या मुक्कामी थांबतात तिथं अंधाराचं साम्राज्य आहे, लाईट नाही तिथं आणि बऱ्याच ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत, सुरक्षा गार्ड म्हणावं त्या पद्धतीनं नाहीत, फक्त दोन ते तीन सिक्युरिटी गार्ड दिसलेले आहेत. आणि महिलांचे जे ह्याची बाथरूमची गैरसोय आहे ती एक दूर करावी
लाईटची सोय.
म्हणून आम्ही आज इथं तुम्हाला भेट देण्यासाठी आलो होतो. मग आपण हे तात्काळ जी घटना पुण्यात घडली ती आपल्या इतर ठिकाणी होऊ नये म्हणून काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. धन्यवाद साहेब. तेवढं तातडीनं आमच्या ज्या सूचना आहेत तेवढं त्याच्यावर लक्ष देऊन कार्यवाही व्हावी. ओके साहेब, धन्यवाद. आपल्याला काय आपली ड्युटी करत असताना आपल्या आई बहिणीची सुरक्षितता काळजी याच्याकडे बी आपलं लक्ष देणं कर्तव्य आहे. त्यामुळे जे पुण्यातला जे प्रकार घडला ते प्रकार घडू नये, आपण जातीने लक्ष द्यावं. असं काय प्रकार घडला तर लगेच पोलिसांना
म्हणजे जे अनुचित प्रकार घडू शकतात ते सर्व बाबी बंद करा आणि त्या भागात, इकडच्या भागात जिथं जिथं सीसीटीव्हीची गरज आहे खरंच ठेवा.
हम्म
हे आता आपले ऑन रोड सीसीटीव्ही सगळीकडे आहेत, तसं आपल्या आगारात तुम्ही व्यवस्था करू शकता, तशी वेगळी सोय करू शकता. आणि मेन आमचं काय आहे, जे रोड आहे डेपो ते आणि तिथं गाड्या जे बंद आहेत तिथं एक बाजूला गेट आहे, एक बाजूला नाही.
डेपो ते इथं मध्ये मध्ये हा मध्ये हा मध्ये
लई
सुरक्षा रक्षक आतल्या बाजूला त्याची केबिन आहे, गेटवरनं कोण आत जाऊ शकतो किंवा त्या आतमध्ये गेलं तिकडच्या तर ह्याला नाही आहे, काहीच नाही आहे. तिथं अनुचित प्रकार जास्त घडू शकतो, कारण की जिथं लोक उभारतात किंवा तिथं घडू शकत नाही, पण अशा ठिकाणी करू शकतो.
आपलं इकडचं गेट बंद काय आहे?
ते आयुक्तांनीच बंद केले.
त्यांनीच बंद केलेलं म्हणजे
आयुक्तांनी बंद केलं.
कुठले आपले पोलीस आयुक्त का?
हा.
पोलीस आयुक्त.
हा, इथं इथं रहदारीला अडथळा होतो आणि ट्रॅफिक जाम होतं म्हणून बंद केले.
आणि व्यापारी संघटनेनं काहीतरी मागणी केलेलं वाटतं ते.
म्हणजे इकडचं एक गेट आणि सरळ तिकडे.
हा,
हा सर, गेट आउट ठेवलं.
सर
हे गेट झालं तर स्टँड जाम होत नाही सर.
होय, गर्दीचं प्रमाण वाढलं.
हे जर सुरू झालं ना की स्टँड जाम होत नाही, पण ते आयुक्तांनी बंद ठेवलं.
मग पण तुम्ही परिवहन महामंडळतर्फे ते चालू कसं करू शकता?
पण आधी आधी व्यवस्थित होत होतं पण.
आयुक्तांच्या
त्यांचीच परवानगी लागते,
परवानगी नाही.
हा आयुक्त
आयुक्ताची परवानगी लागते.
ते काय आले, बस आली ना डायरेक्ट चौक जवळ आहे,
पण
चौकात
चौकात लहान असल्यामुळे घेतलंय.
अहो तुम्ही बस वळतानाच आपण बघता. आता कसलं गाड्या सर्व कशावर बसतात काय माहिती.
एक एक
अहो, तसं नाही, पण स्वच्छता आहे बघा, हे किती घाण फुटलेलं आहे ते. काय तुझ्या मनावर आहे काय
कोल्हापूर पाठवा की.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही या गाड्या एवढ्या उभारल्या, सीसीटीव्ही कॅमेरा कुठंच नाही.
अंधार.
आज जी पुण्यात जी घटना घडली, आज जी पुण्यात जी घटना घडली ती आपल्या सोलापूरमध्ये कशावर घडणार नाही, घडू शकते.
काल पुण्यात जे आपल्या माता भगिनीवर बसस्थानकात अत्याचार घडला, त्या अनुषंगाने आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या तर्फ वतीने मध्यवर्ती बसस्थानक सोलापूर येथे पाहणी करण्यात आली संभाजी ब्रिगेडतर्फे. त्यात आम्हाला सुरक्षेच्या जे साधनं आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे असतील ठिकठिकाणी, लाईटची सोय, महिला जिथं गाड्या पार्किंग होतात तिथं पूर्णतः अंधार आहे, त्याचबरोबर कुठं भिंती तुटलेल्या आहेत जिथून अवैध प्रकार घडू शकतात आणि कुठंही अंधारा एवढा अंधार आहे सोलापूर बसस्थानकात की कुठंही कानाकोपऱ्यात असा प्रकार घडू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही आपले आगार प्रमुख जाधव साहेब यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत की लाईटची सोय सगळीकडे व्हावी, आगारात ठिकठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत, महिलांसाठी बैठक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, त्याचबरोबर भिंती जिथं तुटलेल्या आहेत त्या पूर्णतः बांधून घेण्यात यावे, ह्या सूचना आणि ठिकठिकाणी सुरक्षा रक्षक वाढवावेत. सुरक्षा रक्षकची कमतरता इथं आढळली, ते वाढवण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आगार प्रमुखाने आम्हाला ह्या आठवड्यात ह्या सर्व त्रुटी पूर्ण करून आम्ही व्यवस्थित सर्व करून ठेवतो आणि महिला भगिनींच्या सुरक्षेची काळजी घेतो हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे आश्वासन त्यांनी ह्या आठवड्यात पूर्ण केलेलं नाही तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आम्ही पूर्ण आंदोलन करू आणि आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने काय परिणाम भोगावे लागतील ते आगार प्रमुखाने परत भोगावेत. जय जय शिवराय.